मेसेज टाकावं लागेल ना. 9 वाजून 34 मिनिटाचा हा व्हिडिओ आत्ताचा.
लाईव्ह चालू करतो.
हा.
आता काय ला? तिथे कसं काय कळलं 9:34 आहे तेव्हा? अर्धा तास पहिले 10 वाजले आता.
9 वाजून 34 मिनिटांनी हा हे बघा, छायाचित्र टिपलेले आहे आम्ही.
आले.
Hello, thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you, सपोर्टिंगसाठी धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. झालं का जेवण? Thank you, thank you, thank you, thank you. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. झालं का जेवण? कोण आहे? RD.
किती?
लाईव्हला येण्याचं कारण काय म्हणजे आता हो का, हा एक व्हिडिओ पडलाय का हा आत्ता आत्ता वाघ दिसतोय बघा तुम्हाला त्याच्यात. बिबट्या.
दरवाजा लगेच लावून घ्या बरं का बाप्पा.
कुत्र्याला सुद्धा वेळ वाटत रे.
कुत्र्याला काहीतरी
कुत्र्याला आपल्या हे करायचं नाही नाही तर खातं बा कुत्रं. कुत्र्याला सुद्धा आपल्याला व्यवस्थित हे करावं लागत नाही ते ना, त्याला ते बघ घाबरत आहे ते. मग आतमध्ये घ्यायचं त्याला घरात?
आतमध्ये कुठं बसतात?
इथं नाही बसायचं.
हा, घ्या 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 घ्या.
बघ बरं, घे बरं.
यो.
येऊ.
यो.
आतमध्ये घ्या कुत्र्याला, आतमध्ये घ्या. आता इथं वाघ आहे.
कावट्या.
मग
इथे यायला वेळ नाही लागणार. यो.
येऊ.
चल.
नाही येणार, राहू दे.
हा.
नाही यायचं, राहू दे, तिला कुठं जाते जाते नानाच्या खाटावर बसायला असं.
जाते का तिकडे बस? येऊ ये.
हा.
हा.
जाते तिथे पण येऊ.
जाते तिथे खाटावर बसते, गरीब माणसं जागी तो.
हा, या ये, चल आतमध्ये ये. इकडे ये.
चल चल.
चल आतमध्ये ये.
नाही येत ती येडे.
का बरं?
ती गोट्यात जाते तिकडे.
नाही येणार.
हा.
तिकडे गोट्यात जाते आतमध्ये. चल.
नाही येणार, नाही कुठली बरं, चल झालं.
ये लवकर तुला.
Thank you, मनापासून स्वागत. मी लाईव्हला आलो होतो आता, लाईव्ह बंद केली, पण त्यानंतर मला म्हणजे आता बघा 9 वाजून 34 मिनिटांनी हवा हे दोन बिबटे आहे का इथं आपल्या शेजारी एक जवळच एक एवढे बिबटे. जरा दिवस फिटला. बिबट्यांचं मोठं अवघड काम आहे हो.
काय मरणाच्या दारात.
मग माणूस नाही मोठ्या गाडीमध्ये जर असलं तर आहे, नाही तर टू व्हीलरमध्ये जर असलं ना तर 100% गेलंच म्हणा समजायचं.
लग्नाच्या दारात.
हां, सोपं नाही.
तुम्ही तर नका वाघ.
मग कुत्र्यांना रातून दिवस झोपा नाही कुत्र्यांना, माहिती आहे का? त्यांना काय घ्यावं नाही का माणसासारखं? हां,
भुकाचे एवढं.
मग बुकात्यात नाही कुत्रे पळात्यात इकडं, याला माणसाचा आसरा घेतात, माणसाचा आसरा घेतात ते माहिती आहे का? रात्रीचं म्हणजे त्यांचा जीवच आहे नाही. हां, कुत्र्यांना सुद्धा थर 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 अंग कापायला त्यांचं सोपं नाही. बंद करू लाईव्ह.
तर आता गेली.